तर गाईज, आम्ही आता इथे बैल पळवणार आहे आणि आमचे सगळे गावाचे बैल आलेले आहे इथे. बघू शकता तुम्ही, आता तिथे रिंगने आपली छकडी बांधणं चालू आहे तिथे.
अरे दादा, हा काय तो?
ये क्या बक रहा?
इधर को देख के बात कर भाई.
शाबाश बेटा.
अहो, दोन्ही खांदी पळतो, पब्लिक नाही पळतो, मधारून पण पळतो. नमस्कार दादा, कुठून आलेले?
आम्ही वरठाणून आलेलो आहे दादा.
तर गोऱ्याचं नाव घेऊ काय दादा?
गोऱ्याचं नाव मल्हार आहे.
असं आहे का? कोणत्या खांदी पळतो दादा?
दोघं खांदी पळतो.
दोघं खांदी पळतो का? गोऱ्याची खासियत गिसियत काही दादा?
खासियत काही नाही, फक्त समोरच्या बैलने गळा द्यायला पाहिजे, बैल ओढून घेऊन जातो.
चालेल दादा.
अरे कमबॅक आम्ही झालंय आता न कराय आलो तर राडा.
कमबॅक आम्ही झालोय आता न कराय आलो तर राडा.
हे रस्ता सोडा सोडा, आलाय आमचा गाडा.
रस्ता सोडा सोडा, आलाय आमचा गाडा.
दुसरा फेरा आहे आपला याचा, दुसरा फेरा आहे आपल्या बजरंगचा. बघू शकता तुम्ही, जर्सी गोर आहे. गाईज, मारता ते गोर, या भाऊचं गोर आहे ते. भाऊ, तुमचं नाव सांगा. हे गरम करण्यात आले गाईज.
क्रिस का सुनने का गाना.
हेलो, हाँ मालिक, अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई.
आलेला आहे इथे आज आणि तो एक स्वप्नील भाऊ आपला ब्लॉगर.
आता आमची बरोबरी जमणार नाही, तू किती बी ताकद लाव. आता आमची बरोबरी जमणार नाही, तू किती बी ताकद लाव. जया टप्पा इथं हवा टाईट होते ऐकून नाव. जया टप्पा इथं हवा टाईट होते.
आता तिसरा फेरा आहे आपल्या रुद्राचा. या भाऊचं गोर आहे ते गोलूदाचं आणि या भल्ला ड्रायव्हर. काहीच बघू शकता, एवढी पब्लिक आलेली आहे आज. राहुलदाचा आज पहिल्यांदा गोर आहे आणि पहिल्यांदा राहुलदा पाठीवर आलेला आहे. फासे, राहुल फासे.
वाटलं स्वागत आहे का?
स्वागत आहे. घाटाव कमाल केली हो त्याने, ठाणे जिल्ह्याची वाढले शान.
त्यांना होता सारा मैदान, मिळवलं मान राहुल भाईनं.
म्हणतो सारे जण नंबर वन मथुरची. वर कधी अड्ड्यामध्ये झालो ना आम्ही बाद, आजवर कधी अड्ड्यामध्ये झालो ना आम्ही बाद. अरे आमच्या गाड्याचं करू नका नाद, नाहीतर व्हायल तुम्ही बरबाद. आमच्या गाड्याचं करू नका नाद. हिंमत नाही का तुमच्यामध्ये, का समोर यायला भीता?
कधी भेटायचं, कुठं भेटायचं, तुम्ही तर सांगा आता ना, तिथं येईल भाई स्वतः.
आजचा फेरा झालेला आहे सगळा. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच की ते आमचे फेरे झाले, चार पाच फेरे झालेले आहे. हा रुद्र, हा शिव, हा सरपंच आहे आमचा. आणि सरपंचाचा आज फेरा टाकला नाही, कारण की तो आपण त्याची प्रॅक्टिस व्यवस्थित केलेली नाही आहे. हे सगळे मुलं वगैरे आलेले आहे. भैया भाऊचा पण गोर आहे, पण त्याचे काय घरचे नाही म्हणताय वाटतं, पळू द्यायचे. आणि
झाडं बी आहे.
बघा.
झाड आहे. अरे झाडं अरे झाडं.